काहीतरी तिथे त्याच्या आश्रमामध्ये सांगायचे आणि त्यांची एक मांजर होती, ती खूप लाडकी होती त्यांची. मग ते विचार सांगायला बसले आणि ती मांजर जी आहे त्यांच्या खांद्यावर बस, कुठेतरी डोक्यावर बस, त्यांना काहीतरी त्रास द्यायला लागले. म्हणून त्या साधूंनी सांगितलं की बाबा मी बोलायला बसतो त्यावेळी ही मांजर येते, कुठेतरी माझ्या अंगावर त्रास देते, म्हणून हिला काय करा, बांधून ठेवा. उद्यापासून तुम्ही एक नियम करा, मांजर बांधून ठेवा आणि मला प्रवचनाला बोलवा. मग शिष्याने ते सुरू केलं, मांजर बांधा प्रवचन चालू, मांजर बांधा प्रवचन चालू. मग ही हळूहळू परंपरा झाली, मांजर बांधा प्रवचन चालू, मांजर बांधा प्रवचन चालू. एक दिवस ती मांजर मेली, मग प्रवचन बंद. मग त्यांच्या शिष्याने घाईघाईने दुसरी मांजर आणली बांधली आणि मग प्रवचनाला सांगितलं, मांजर बांधा प्रवचन चालू. एक दिवस ते साधू गेले, त्याच्या जागी जे त्यांचे नवीन शिष्य ते साधू झाले आणि मग तरी पद्धत तीच, मांजर बांधा प्रवचन चालू. या नवीन झालेल्या साधूचा आणि त्या मांजरीचा काहीच संबंध नाही, ती याच्या जवळ येत नाही, ती याची लाडकी नाही, याने बोलावलं तरी जवळ येत नाही, तरी मांजर बांधा प्रवचन चालू. आमच्या खानदानीत नियम तुटला नाही म्हणतात. काही काही पिढ्यान पिढ्या काही काही लोक सांगतात अभिमानाने की आमच्या 7 पिढ्या झालं ही प्रथा मोडलीच नाही. अबे मोडल कशी, तुझ्या 7 पिढ्यात एकही सायंटिफिक ॲप्टिट्यूड वाला पैदाच झाला नाही जो विचार करेल की ही पद्धत आपल्या घराण्यात कुठून घुसली का नाही, मोडेल कसं ही पद्धत. आणि हे आपण प्रत्येक ठिकाणी लावून ठेवलेलं आहे, कोणाला कारणमीमांसा अजिबात माहिती नसताना. तर याचा परिणाम कसा होतो, तर याचा परिणाम असा होतो, म्हणजे एका गावामध्ये एक स्वामी महाराज आले आणि मग त्यांनी एका मंदिरामध्ये बसले आणि गावामध्ये सगळीकडे मेसेज गेला की फलाने फलाने महाराज जे आहेत आपल्या गावामध्ये आले. आणि मग सगळे गाव त्यांच्या दर्शनाला, त्यांचे शिष्य जे आहेत ते दरवाजाजवळ थांबून, दाराजवळ, की कोणीही माणूस आला की त्यांना काही काही ठिकाणी असतं पाहते, कुठलीही चामड्याची वस्तू अंगावर असताना अशा सिद्ध चरित्राच्या पुरुषांच्या दर्शनाला जाताना अशी चामड्याची वस्तू कसं चालेल, म्हणजे काही जर पट्टा पर्स पाकिट काही असलं तर ते आधी काढून ठेवा आणि मग जा. मग ते शिष्य त्यांच्या दरवाजावर तिथंच थांबून, कोणी माणूस आला, साहेब ते पट्टा काढा टाका इकडे जावा दर्शनाला, साहेब ते पट्टा काढा टाका जावा दर्शनाला. मग एक जण गेला, साहेब तो पट्टा काढा, हा म्हणे मी पट्टा आणलाच नाही बुवा आता. हा इतका हबकला झाला, आपण पट्टा नाही आणला दर्शनच होऊ शकत आता. मग हा परत गेला घाई घाईने, बायकोला फोन लावला, माझा पट्टा घेऊन ये बुवा. मग बायको आली त्याचा पट्टा घेऊन, मग याने घातला, गेला, दर्शन झालं. तिथला माणूस म्हणला पट्टा काढा साहेब, हा काढला आणि गेला आणि दर्शन झालं. जेव्हा लोकांना असं भ्रम होईल की जोपर्यंत पट्टा नाही तोपर्यंत दर्शन नाही, मग असं जर झालं तर काही दिवसामध्ये तिथे पट्ट्याची दुकानं पडतील, आमच्या इथे सर्व प्रकारचे पट्टे मिळतील, कंसात बायांचे दुपट्टे मिळतील. असं ही अध्यात्मातली जी दुकानं सुरू झाली ती कसे सुरू झालीत माहित आहे? ते आपल्यासारख्या अशा कुणाच्या तरी बेवकुफीमुळे ही अशी दुकानं जी आहेत ती सुरू झालेली आहेत.
आणि आता संत आणि शास्त्रज्ञ यांच्यामध्ये काय साम्य होते? संत जे आहेत आपले, संत ज्ञानेश्वर महाराज कुठेतरी सिद्धेश्वर बेटावर गेले, संत तुकाराम महाराज भामनाथाच्या डोंगरावर गेले, एकनाथ महाराज कुठेतरी जंगलात गेले आणि ते सगळे ध्यान, ध्यान पाहिलं तुम्ही ध्यान, हा, ते सगळे ध्यान लावून समाधीस्थ होणारे, देहभान विसरून जाणारे ही सगळी मंडळी आपल्या संतांच्या बाजूची. देहभान विसरून जाणे म्हणजे भिन्न होणे समजा, किंवा आपल्या एक काय म्हणूया, मग्न होणे, तल्लीन होणे, असे अनेक शब्द आहेत. तर देहभान विसरून जाणारे हे सगळे संत मंडळी. कोणी कुठे कोणी बसला तपश्चर्या करत, पाऊस आला काय, विजा पडल्या काय, गारा पडल्या काय, तो बसला त्याच्या उन्मनी अवस्थेत गेला, विषय संपला, काहीच घेणं नाही जगाचं. तो बसला की बसलाच बसला, त्याच्या बाजूची पागल झाली, हा मेला की जिवंत आहे.